हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Diksha ki Duniyaमध्ये म्हणजेच माझ्या मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा असणार आहे मिनी ब्लॉग, पण हा एवढा मोठा होईल मला याची कल्पना नव्हती, त्यामुळे तो म-, मी पोर्ट्रेटमध्ये शूट केला. इथं मुली मला फ्रेंडशिप बँड बांधतायत, कारण दुसऱ्या दिवशी आहे फ्रेंडशिप डे आणि मी नसल्यामुळे ते आजच सेलिब्रेशन झालेलं आहे. मला इथून निघून घरी जाऊन पुन्हा आवरून निघायचं होतं, त्यामुळे आठ वाजता मी घरी आले, आवरलं, बॅगा भरल्या, जेवण केलं, डबे भरले आणि निघालो गावी. तर गावी जाण्यासाठी आदिती खूप हट्ट करत होती लवकर निघायचं म्हणून, आणि मग आम्ही निघालो मस्तपैकी. संध्याकाळी बसलो की आम्ही सकाळी गावी पोहोचतो म्हणून. तिथे पोहोचल्यानंतर समजलं की ताईचं घर तर बांधायला सुरुवात पण झाली आणि इतकं सुंदर बांधकाम त्यांनी सुरू पण केलं. अतिशय फास्ट असं बांधकाम झालेलं आहे. मी जाताना रिकामी जागा होती आणि आल्यानंतर असं सुंदर असं बांधकाम चालू होतं. दाजी इथं घराला पाणी देत आहेत. मस्त पाऊस पडून गेला होता, सकाळ झाली होती, ऊन पडलं होतं आणि सुंदर सुंदर असं वातावरण झालं होतं. ताईच्या शेजारीच सुंदर डोंगर आणि छोटीशी नदी आहे, त्यामुळे ते, अ, घर अतिशय सुंदर असं वाटत होतं. मस्तपैकी इथून आवरून आम्हाला निघायचं म्हणून पटपट घर आवरलं, बॅगा आवरल्या, फ्रेश झालो आणि निघालो गावाकडं, कारण गावाकडं कार्यक्रम होता जो तुम्हाला समजलंच असेल कसला कार्यक्रम आहे. त्यामुळे इथून आम्हाला जाऊन जाताना छोटंफार सामान घ्यायचं होतं आणि ते सामान घेऊन निघायचं होतं. आदितीला इथे एक छान मैत्रीण मिळाली, त्यामुळे आदिती इथे छान खेळली आणि पटापट बॅगा भरून आम्ही निघालो. भंपू आणि आनंद गेले मोठ्या गाडीवर आणि आम्ही निघालो स्कूटीवर. जाताना थोडं बाजारात जाता जाता सामान घ्यायचं होतं ते घेतलं आणि निघालो. गावाकडं गेलो तर पाहतो तर काय इथं तर ल जे जेवणाची तयारी बऱ्यापैकी झाली होती. चेतन, ढंपू, रोहित यांनी सगळ्यांनी जेवण बनवलं होतं आणि इथं आतमध्ये माझ्या मावशा, माझी आई, माझी छोटी आई, ताई ह्या सगळ्याजणी, अक्का स्वयंपाक करत होत्या. ह्यांनी सगळ्यांनी चपात्या करून घेतल्या. कार्यक्रमाची बऱ्यापैकी तयारी झाली, मंडप बांधणं झालं आणि, अ, बाकीची तयारी झाली. मग नवरीला पण आवरलं.
तर मी अशी तयार झाली आणि कोमल कशी तयार झाली
नवरी म्हणजे आता होणारी नवरी आहे कोमल, तिची पण तयारी केली, मी पण साडी घातली आणि लकीली आमचं सगळ्यांचं पिंक पिंक झालं.
आणि बाई कशी तयार झाली. आमचं सगळ्यांनी अक्षरशः पिंक पिंक असा.
बाई, मी आणि स्वरा आणि कोम, अ, आदिती यांचं सगळ्यांचं पिंक पिंक ड्रेस झाले. हे आहेत, अ, सासरे होणारे कोमलचे आणि, अ, त्यामुळे इथं चालू होतं की कार्यक्रमात काय काय करायचं काय काय नाही. हे सगळं चालू असताना माझ्या लक्षात नाही आलं इकडं सुपारी फुटली पण सुपारी फुटली आणि सगळ्या पंक्ती बसल्या पण. तर खूप फास्ट बोलणं झालं, त्यामुळं मला ते शूट करता नाही आलं. आणि इथं सगळ्या पाहुण्यांचं जेवणं उरकली. मग तिकडे, अम, आमची तयारी होत होती आणि कोमलला बाहेर आणायचं बाकी होतं, त्यामुळे यांची जेवणं होऊ दिली आणि नंतर, अ, महिलांची पंगत बसणार होती.
त्याआधी आलेल्या पाहुण्यांना फूल, शॉल आणि टोपी वगैरे देऊन त्यांचं आदरातिथ्य केलं जातं, म्हणून घरच्याच गुलाबाची सुंदर अशी फुलं कट करण्यात आली आणि ते फुलं देऊन त्यांचा सत्कार करायचा होता. त्यासाठी सगळी तयारी झाली. इथं पप्पा आणि आप्पा ते काम करत आहेत. इथं सगळ्या शेवटी महिलांची पंगत बसली आणि मग त्या पंगतीत मी आणि ताई पण बसलो, जेवण करून घेतलं, कारण आम्हाला लगेच संध्याकाळी रिटर्न निघायचं होतं पुण्याला. त्यामुळे पटापट तयारी केली आणि कोमलला पण मंडपामध्ये न्यायचं होतं बाकी, त्यामुळे तिला पटकन बाहेर नेलं. इथं बसलेल्या पंक्तीमधले हे सगळे वाढपी होते, सगळे शेवटी बसलेले. त्यातले हे बॉस, आणि बॉसला माझ्या ब्लॉगमध्ये झळकायचं होतं, जे मी पुढं त्यांची फिलिंग्स तुम्हाला ऐकवणार आहे, तर त्यामुळे त्यांना मी इथं माझ्या ब्लॉगमध्ये घेतलं आणि मग कोमलला कुंकू लागला. इथून पुढे आता तुम्ही बघा काय झालंय ते.
One two three.
त्या गुलाबाच्या झाडापाशी झाडापाशी
हे काय आता दोघं बी गुलाबासारखे आहेत आणि काय मग काय आता? हा
इकडं बघा की हसा,
हा हो इकडला घ्या.
इथं बघा आई कॅमेऱ्यात.
ऑलरेडी मी झळकलेलो आहे इंस्टाग्रामवर. चारशे फॉलोअर्स आहेत माझे.
फक्त
हा, चारशे फॉलोअर्स का थोडे झाले काय काय?
हम्म माझे किती आहेत बघितलेस का?
किती हजार आहेत?
जेवण झालं का? हा काढलं काढलं.
मध्ये झालं लगेच नेसा बाई, तांदूळ टाक नाही वटीला.
का?
दादाचे पड पडू दे, पड हे अन्नाच्या हे पडू दे.
आता तिच्या पाया पडल्या ना. माझ्याकडे बघायचंय.
आम्ही ते कॅमेऱ्याकडे बघणार, तुझ्याकडं नव्हतं. आम्ही कॅमेऱ्याकडे.
मनातून आलं तर ठीक आहे, दाखवायचं, नाही तर नाही.
हो, आम्हाला तुमच्या व्लॉग मध्ये घ्या ना हो.
इकडे बघा ना कॅमेरा.
आपलं हा ना राखी पौर्णिमा झाल्यास एवढं तिकडंच आहेत ना ते हैदराबादला.
हा का?
हा.
त्यांच्या हातामध्ये आहे.
थोडं पुढं सरका थोडं. नाही असं क्रॉस मध्ये नका ना. हे असं
सर.
तुमचा कसा फोटोशूट करायचा बरं? अखेर आजचा एक दिवस गावाकडचा पार पडला आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळामध्ये. तर सकाळी आलो, संध्याकाळी परत. तर काही पेरू पिकलेले दिसत आहेत, त्याच्यामुळे पेरू न्यायला आली आहे. थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे आणि बाकी काही नाही. हे झालं की आम्हाला गावात जायचं आहे, मायला भेटायचं आहे आणि लगेच निघायचं आहे. चलो, थोडेसे पेरू बघते आणि निघते. तर आता थोडासा कढीपत्ता घेते. तर असा कढीपत्ता आहे आमच्या इथला, मस्त हे झाड आहे. मऊ आहे ना. तुम्हाला तर माहिती आहे, गावी आले की माझ्या आईची भराभरी चालू असते. मग आईने इथं मला थोडंसं तूप दिलं. त्यानंतर आईने मी येण्याआधी एवढा मोठा खवा बनवून ठेवला होता दुधापासनं, तर तो खवा घेतला आणि पटापट आईने छोटी मोठी भराभरी केली. मला गावात जायचं होतं आणि रिटर्न येऊन पुन्हा बॅग भरून जायचं होतं, त्यामुळे पटकन भरून ठेवलं आणि निघालो. दिवस बुडाला, आता निघालो आम्ही गावामध्ये. हे आहे पार्सल जेवण घेऊन.
आणि पुन्हा आम्हाला यायचं आहे रिटर्न, मग बॅग वगैरे घ्यायची. आणि तर गावामध्ये गेलो.
हा काय?
गावामध्ये गेल्यानंतर समजलं की लाईट नव्हती आणि त्यामुळे माईकडं मी शूट करू शकले नाही. इथं काव्याच्या बोटाला लागलं होतं, त्यामुळे तिला भेटलो, अक्काशी गप्पा मारल्या, पप्पाला आईला भेटले, माईकडं पण जाऊन आले आणि सगळ्यांना भेटून आम्ही निघालो. आम्हाला होत होता उशीर, त्यामुळे आम्ही लगेच निघालो. तर पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.